श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहे श्रीरामनवमी. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे रामनवमी खूप खास ठरणार आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमी रूपात भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर या दिवशी घरी सुद्धा पूजा विधीचे आयोजन केल्याने घरात सुख समृद्धी वाढत असते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मीचे स्वरूप मानले आहे, त्यामुळे भगवान श्रीरामांच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी धनवृद्धी होते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक राम दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरी साक्षात माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन वर्षभर घराची भरभराट होईल आणि चहूबाजूनी श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची योग्य ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला subscribe करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही वेळ अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा नंतर ना करायचा आहे. परंतु यावेळेस ज्यांना वेळ भेटणार नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, कारण आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. कारण आज रामनवमी आहे आणि चैत्र नवरात्रीतला शेवटचा दिवस म्हणून या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे. आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्री ही घराबाहेर निघून जाण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, घरातील व्यक्तींची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती कमी पडू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आज जो उपाय आपण पाहणार आहोत हा उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं.
तर पहा, हा उपाय करायला आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. पहिला दिवा हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या मुख्य घराच्या दरवाजावरती लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही दिवा जो लावता तो दिवा तुम्ही जो नेहमी दिवा लावता तोच दिवा तुम्ही या उपायासाठी तुम्हाला वापरायचा आहे. तर आणि दुसरा जो दिवा आहे तो तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हळद कुंकू मिक्स करून तुम्ही ते हळद कुंकू ओलं करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे त्या प्लेटवरती. आणि हे स्वस्तिक त्या प्लेटवरती काढल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती सात प्रकारचं धान्य जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता यामध्ये सात धान्य तुम्ही अगदी थोडे थोडे घेऊ शकता. सात धान्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, तांदूळ, बाजरी, त्याचबरोबर हिरवे मूग, मटकी, हरभरा हे धान्य तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे सात धान्य घ्यायचे आहेत आणि यानंतर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. देवघरातलाच दिवा आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये लांब दुहेरी म्हणजे जोडवात, कापसाची जोडवात लावायची आहे. बघा, तुमच्या घरामध्ये सध्या जो दिवा लावत असाल तर त्यातील वात काढून घ्यायची आहे, तो दिवा स्वच्छ करायचा आहे आणि मग नवीन कापसाची जोडवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप किंवा तुम्ही तेल सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. या दिव्याला हळदी कुंकू वाहून तुम्हाला पूजन करायचं आहे आणि यानंतर ना तुम्हाला तो दिवा त्या धान्यावरती ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचे कोणत्या रूपातील तुमच्याकडे मूर्ती आहे, जसे की श्रीरामांची किंवा भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णाची, त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या फोटो समोर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात, त्यामुळे तुम्ही हा दिवा भगवान विष्णूंच्या कोणत्याही रूपातील मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवू शकता. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल अर्पण करून त्या दिव्याचं पूजन करून तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस वेळा नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र पहा, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे असा हा नवार्णव मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत असेल तर तुमच्या कुलदेवीचा सुद्धा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. आता हा उपाय केल्याने नक्की काय होतं तर ते पहा की आपल्याला हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी व्यक्ती धन कमवून आणते, जसे की आपला पती असेल, घरातील स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, घरातील सून असेल, तर अशी व्यक्ती जेव्हा घरामध्ये आपल्या धन कमवून आणत असते, घराबाहेर कामासाठी जात असते, तेव्हा ती कधीही खाली हाताने येत नाही. म्हणजेच त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळते.
त्यांच्याकडे लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. यामुळे हा उपाय करायला या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही आजच्या दिवशी तांदूळाचे दान केल्याने सुद्धा माता लक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये निरंतर वास राहतो. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करते. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहते. कोणत्याही एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला तांदूळाचे दान सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर दुसरा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तो देखील दिवा तुम्हाला एका प्लेटमध्येच दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये स्वस्तिक काढून त्यावरती तुम्हाला सात धान्य ठेवून त्या धान्यावरती तो दिवा ठेवून त्याचे पूजन करून तो दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरून, म्हणजे तुमच्या घरातून जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करता तेव्हा तुमच्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा मुख्य दरवाजावरती का लावायचा? कारण पहा, याच मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते, नकारात्मक ऊर्जा येत असते, माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, अलक्ष्मी येत असते. हे सर्वजण आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असतात. आणि जर असा दिवा आजच्या दिवशी त्या श्रीरामनवमीच्या दिवशी अत्यंत या शुभ दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल, घरामध्ये सकारात्मकता येईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि घरामध्ये सदैव सदैव माता लक्ष्मीचा वास राहील. यामुळे तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच पहा, तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर आजच्या दिवशी तुम्हाला तुळशीसमोर सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्हाला या दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. तांदळाचं आसन देऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याची दिशा ही उत्तर दिशा असावी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते. आणि या दिवशी तुम्ही उत्तरेकडे तोंड करून तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एक केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाखाली तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. केळीच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा जरी लावला तरी सुद्धा चालेल, परंतु जर केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला आवर्जून एक दिवा लावायचा आहे. केळीच्या झाडाखाली दिवा लावताना तुम्हाला त्या दिव्यासाठी हळदीचं आसन द्यायचं आहे. एक चमचाभर हळद त्या दिव्याखाली ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू हे वास करतात.
त्यामुळे आजच्या दिवशी भगवान विष्णूंना, श्रीरामांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुमच्या घराच्या आसपास केळीचं झाड असेल तर एक दिवा नक्की प्रज्वलित करा. आता हे दिवे लावताना तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन व्हावे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रत्येक दिव्याला तुम्हाला नमस्कार करून माता लक्ष्मीने तुमच्या घरामध्ये निरंतर वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुळस ही माता लक्ष्मीचेच एक स्वरूप मानले जातं आणि तुळस ही भगवान विष्णूंना, श्रीरामांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी तुळशीसमोर एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आज संध्याकाळी चार ठिकाणी चार दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे लावल्यानंतर तुम्ही त्याचा खूप सुंदर तुम्हाला अनुभव सुद्धा येईल आणि तुम्ही खूप सुंदर तुम्ही अनुभव स्वतः घेऊ शकाल. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.